श्रीहरिप्रेरणया श्रीहरिप्रीत्यर्थं. श्री गुरुभ्यो नमः. श्रीहरये नमः. व्यासाय भवनाशाय श्रीशाय गुणराशये हृद्याय शुद्धविद्याय मध्वाय च नमो नमः. न च माधवसमो देवो न च मध्वसमो गुरुः न च तस्य समं शास्त्रं न च तस्य समः पुमान्. प्रथमो हनुमन्नाम द्वितीयो भीम एव च पूर्णप्रज्ञस्तृतीयस्तु भगवत्कार्यसाधकः. आचार्यः श्रीमदाचार्यः सन्तु मे जन्म जन्मनि. अभ्रमं भङ्गरहितम् अजडं विमलं सदा आनन्दतीर्थमतुलं भजे तापत्रयापहम्. श्रोते हो नमस्कार. आपण जगद्गुरू श्री मध्वाचार्यांच्या जीवनचरित्रावर आधारित श्री पूर्णप्रज्ञदर्शन या डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य लिखित मूळ कन्नड ग्रंथाच्या मी केलेल्या मराठी अनुवादाच्या अभिवाचनाच्या 92व्या भागात भेटत आहोत. आजचा मुद्दा आहे गुरुमध्वांचे उत्तरबद्रीकडे निर्गमन. श्री मध्वांचा संदेश संपल्यावर उपस्थित जनास संदेशाचे मर्म समजून अपार आनंदानुभूती आली. आपल्या आत्मोद्धारासाठी ते पुन्हा पुन्हा त्या संदेशाचे मनन चिंतन करू लागले. त्याचबरोबर गुरूंच्या निघण्याची वेळ क्षणोक्षणी जवळ येत असल्याचे जाणून त्यांची मने खिन्न होत होती. त्यावेळी श्री मध्वांनी ऐतरेय श्रुतींवर प्रवचन देण्यास प्रारंभ केला होता. आपणास अत्यंत प्रिय असणाऱ्या उपनिषदाचे मर्म विविध प्रकारे त्यांनी उघड करून दाखविले. विषय श्रीहरीचे सर्वोत्तमत्व, ग्रंथ ऐतरेय नामक भगवंताचा महिमा गाणारा ऐतरेयोपनिषद, वाणी भावी वाणीपती गुरुमध्वांची. त्या वाणीचे श्रवण करण्यासाठी गगनी सुरवृंद जमले होते. भूमीवर पारिजात, मंदार आदी देवपुष्पवृष्टीद्वारे श्री मध्वांचे सुरवृंदाने अभिनंदन केले. त्यांच्या अवतारत्रयींच्या कार्याबद्दल ते अभिनंदन होते. गंधर्वांचे गान निरंतर सुरू होते. नमस्ते प्राणेश प्रणत विभवायावनिमगा नमस्वामिन राम प्रियतम हनुमन गुरुगुण नमस्तुभ्यं भीम प्रबलतम कृष्णेष्ट भगवन् नमः मध्व प्रदिश सुदृशं नो जय जया. ती पुष्पवृष्टी वर्षाकाळी होणाऱ्या जलवृष्टीपेक्षाही अधिक होती. पर्वतप्राय देवपुष्पांच्या पुष्पराशी चोहोबाजूंनी दरवळणारा देवपुष्पांचा परिमळ, त्याचबरोबर श्रीगुरूंच्या कंठात सुरवृंदाने समर्पित नवतुलसीमाला. सकल जन स्वर्गसुख अनुभवित होते. शिष्यगणास तर तो जणू साक्षात वैकुंठवास होता. थोडा अवधी सरला. समोरील पुष्पराशींमध्ये ज्ञानराशी श्रीमध्वांची तेजस्वी आकृती. शिष्य व्याकुळ होत पुष्पराशी हटवीत श्रीमध्वांचा ठाव घेऊ लागले. त्यांना धक्काच बसला. तेथून अदृश्य होऊन श्रीमध्वांनी बदरीला प्रयाण केले होते. तेथे जमलेल्या जनवृंद, भक्तवृंद, शिष्यवृंदादींचे जणू प्राणच उडून गेले होते. त्यांना शास्त्रतत्वाचे स्मरण झाले. वायुतत्व तर नेहमीच अदृश्य रूप नव्हे का? आतापर्यंत ते दृश्य रूपात होते ते केवळ आपले परमभाग्य म्हणूनच. ते अत्यंत अत्यद्भुत दृश्य डोळ्यात साठवूनच उपस्थित जनास धन्यता वाटली. त्यांना गुरुवाणीचे स्मरण झाले. आम्ही बद्रीला प्रयाण केल्यानंतरही अदृश्य रूपाने येथेही आमचा निवास असेल. या प्रकारे श्रीमध्वांचे बद्री प्रयाण देखील अत्यद्भुत विजयकार्य ठरले. उडुपी क्षेत्रास आधीपासूनच पौराणिक महत्त्व आहेच. त्यानंतर श्री मध्वांच्या साधनेमुळे ते अप्रतिम तात्विक क्षेत्र बनले आहे. श्रीकृष्णाच्या आगमनाने उडुपी क्षेत्र विश्वख्याती प्राप्त महापुण्यकर क्षेत्र बनले आहे. श्री मध्वांच्या महिमेमुळे श्रीहरी क्षेत्रासम अप्रतिम गुरुक्षेत्र म्हणूनही उडुपी क्षेत्र मान्यता पावले आहे. पुढील मुद्दा आहे श्री मध्वांची परंपरा. श्री मध्वांचे अशा रीतीने बद्रीला प्रयाण झाल्यानंतर श्री पद्मनाभ तीर्थ बेलूरला गेले. काही काळ तेथे राहून आनेगोंदीच्या राजप्रार्थनेचा मान राखून त्या प्रांती गेले. श्री नरहरी तीर्थ पुन्हा कलिंग देशास परतले व तेथील राजगुरूंसाठी मार्गदर्शक बनले. वेळोवेळी श्री पद्मनाभ तीर्थांची भेट घेऊन त्यांचेही मार्गदर्शन ते घेत, शास्त्रतत्व जाणून घेत. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी केलेल्या शत्रुदमनादी कार्यांचे स्मारक म्हणून शालिवाहन शके 1203 इसवी सन 1281 श्री कूर्मक्षेत्री श्री योग नरसिंहदेवांची श्री नरहरी तीर्थांनी प्रतिष्ठापना केली.
श्री माधव तीर्थ आणि श्री अक्षोभ्य तीर्थ हे तर श्री पद्मनाभ तीर्थांकडे शास्त्राध्ययन पुढे चालू ठेवून त्यांच्याच बरोबर राहू लागले. उडपीचे अष्टमठाधीश गुरूंच्या आदेशानुसार आपापल्या संस्थानात श्रीकृष्ण पूजेच्या शास्त्रोक्त विधी पूजा कार्यात कार्यरत झाले. श्री मध्वानुज श्री विष्णू तीर्थ काही काळानंतर पुन्हा कुमार पर्वतावर जाऊन तपोनिरत झाले. नंतर एकदा उडपी श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी ते आले असता त्यांना पाहून तेथील जन जणू श्री मध्वांचेच पुनरागमन झाल्याप्रमाणे आनंदित झाले. नंतर पुन्हा कुमार पर्वताकडे परतल्यानंतर श्री विष्णू तीर्थ तेथेच तपोनिरत होऊन राहिले आहेत. श्री मध्वांनी त्यांना देऊ केलेली व्यासमुष्टी आणि श्री लक्ष्मीनारायण शालिग्रामासहित श्री वेदव्यास संपुट त्यांनी श्री अनिरुद्ध तीर्थांकडे अपूर्वरित्या पोहोचविले होते. मागे एकदा उल्लेख केल्याप्रमाणे ते पुन्हा एकदा कुमार पर्वतावरून परततील आणि कटतील येथे सुरक्षितपणे ठेवण्यात आलेल्या ग्रंथाद्वारे ते सत्सिद्धांताचा प्रसार करतील. श्री त्रिविक्रम पंडित आणि अन्य इतरांनीही मध्वगुरूंच्या आदेशाचे पालन करून जीवनात कृतकृत्य झाले. विष्णुस्तुतीप्रमाणे अत्यंत अपूर्व अशी कृतीही त्यांनी रचली. त्यांचे पुत्र नारायण पंडित यांनी सुमध्व विजय ही ग्रंथरचना करून मध्व महात्म्याचा प्रसार केला. संग्रह रामायण, अनुव्याख्यान टीका, न्यायचंद्रिका, योगदीपिका आदी आणखीनही अनेक कृती त्यांनी रचल्या आहेत. एकूण काय तर श्री मध्वांच्या शिष्य प्रशिष्यांमध्ये प्रधान कार्य हे ज्ञानकार्यामार्गे सत्सिद्धांतांचा प्रसार हेच होते. श्री मध्वांच्या बदरीगमनानंतर यापुढे सुरू राहिलेल्या परंपरेमध्ये श्री माधवतीर्थांनी चतुर्वेदांवर विवृत्ती रचली. श्री अक्षोभ्य तीर्थांनी तर विद्यारण्यासारख्या वादी दिगंतांचा पराभव करून जयस्तंभ प्रतिष्ठापित केला. पुढे श्री जयतीर्थांच्या टीकाग्रंथांनी, जयतीर्थ म्हणजे मागील जन्मी श्री मध्वांचे ग्रंथ वाहून नेणारा बैल, जयतीर्थांनी श्री मध्वांच्या टीकाग्रंथांचे अर्थगांभीर्य वैशिष्ट्यपूर्णतः जिज्ञासूंपर्यंत पोहोचविले. त्यांचा न्यायसुधा हा ग्रंथप्रपंच तर गौरीशंकर म्हणून प्रख्यात आहे. श्री विजय ध्वजतीर्थांचे समग्र भागवत आख्यान श्री मध्वांच्या श्रीमद्भागवत तात्पर्याचे श्रेष्ठत्व सिद्ध करते. श्री श्रीपादराज, श्री व्यासराज आदी विद्वत चक्रवर्तींच्या साधनेचे फल म्हणून अनेक प्रकारे वैष्णव वाङ्मयाचा विस्तार झाला आहे. श्री वादिराजांनी तर अभिनवानंद तीर्थ अशी ख्याती मिळवून मध्वसिद्धांताची विजयी दुंदुभी संपूर्ण देशात दुमदुमविली. श्री विजयेंद्र तीर्थ, श्री रघुत्तम तीर्थ आदींच्या टिप्पणी ग्रंथांनी ज्ञानप्रसार कार्यात विशेष उल्लेखनीय कारकीर्द बजावली. श्री मध्वांच्या व्यक्तित्वाने जयसिंह राजा जसा प्रभावित झाला होता, त्याचप्रकारे श्री श्रीपादराजांद्वारे चंद्रगिरीचा राजा, श्री व्यासराज तीर्थांमुळे विजयनगरीचा श्री कृष्णदेवराय यासारखे राजे, श्री वादिराजांमुळे सौदे येथील राजा, श्री सुधींद्र तीर्थ, श्री राघवेंद्र तीर्थ यांच्यामुळे तंजावरचे रघुनाथ नायकादी राजे, नवाबादी, तसेच श्री सुमतींद्र तीर्थांमुळे श्रीरंग प्रांतीचा राजा, श्री सत्यबोध तीर्थांमुळे सवणूर प्रांतीचे नवाब, श्री सत्यधर्म तीर्थादींकडून म्हैसूरचा राजा, श्री वृंदावनाचार्य ख्यातकीर्त असणाऱ्या श्री विश्वप्रिय तीर्थांकडून कोच्ची येथील राजा प्रभावित होऊन मध्वसिद्धांताचे महात्म्य राजकीय वर्तुळातही अपार गौरव आणि आदरास पात्र ठरले. श्री नरहरी तीर्थांपासून प्रारंभ होऊन हरिदास साहित्य श्री श्रीपादराज, श्री व्यासराज आणि श्री वादिराज आदी त्रययतींकडून विकसित झाले. श्री पुरंदरदास तर कर्नाटक संगीत पितामह म्हणूनच ख्यातकीर्त पावले. श्री कनकदासांचा महिमा म्हणजे त्यांनी रचलेली मध्वसिद्धांतातील वर्णव्यवस्थेतील अंतरंग उलगडून दाखविणारी पदे.
हीच त्यांची अद्भुत थोरवी म्हणावी लागेल. श्री विजयदास, श्री गोपालदासांसारख्या हरिदासवरेण्यांकडून, दासश्रेष्ठांकडून हरिदास साहित्य एका वेगळ्या प्रकाराने वैशिष्ट्यपूर्णतया प्रसार पावले. श्री जगन्नाथदासांचा हरिकथामृतसार हा ग्रंथ दाससाहित्याचे सारसर्वस्व प्रतिपादन करणारा आहे. हरिदास साहित्याप्रमाणे जनमनास स्पर्श करणारा आणखीन अन्य साहित्य प्रकार विश्वातच नाही. संगीत, साहित्य तसेच अध्यात्म यांचा त्रिवेणी संगम म्हणूनच कन्नड भाषा त्यामुळे अधिक विस्तार पावली. अशा अमोघ साहित्यास मूळ प्रेरणा प्राप्त झाली ती श्रीमध्वकृत द्वादश स्तोत्राने, हे विशेष होय. श्री पद्मनाभतीर्थ, श्री नरहरितीर्थ, श्री माधवतीर्थ आणि श्री अक्षोभ्यतीर्थ नामक चार श्री मध्वगुरूंनंतर आलेल्या त्यांच्या या चार शिष्यांनी आपापल्या नावांनी प्रत्येकी एक एक मठांची स्थापनाही केली. तत्वप्रसारासाठी मोठ्या आणि विस्तृत प्रमाणावर उपलब्धी करून देण्याचेच अनेक मठांच्या स्थापनेमागील उद्दिष्ट असते. या परंपरेला प्राप्त सकल वैभवांच्या मुळाशी मूळ प्रेरणा स्रोत श्री मध्व आहेत. सकल परंपरांचा इतिहास पाहता श्री मध्वांप्रमाणे सर्वमान्य ठरून आपल्या मतप्रणालीत सर्वमान्य ठरलेला अन्य कुणी मतप्रवर्तक तत्त्वज्ञानाच्या क्षेत्रात संपूर्ण विश्वाच्या इतिहासात अन्य कुणीही नाही. श्री मध्वांच्या आणि त्यांच्या ग्रंथांच्या परिपूर्णतेचे हे द्योतक होय, ते उत्तम निदर्शन आहे. आणि त्यांना भगवंताकडून प्राप्त झालेल्या विशेषानुग्रहाची ही फलश्रुतीही होय. श्री मध्व सिद्धांत श्री विष्णू सर्वोत्तमत्वाचे प्रतिपादक असून ते वैष्णव सिद्धांत आहेत. मायावादाचे निरसन करते म्हणून तत्ववाद, अद्वैतवादाचे अत्यंत समर्थपणे निराकरण करणारे म्हणून ते द्वैत वेदांत होय. वेद प्रतिपाद्य गुरु श्री मध्वांकडून प्रवर्तित झाल्यामुळे ते मध्व सिद्धांत होय. वेदादी सकल शास्त्रांना संपूर्णतः न्याय दिल्या कारणाने ते वैदिक सिद्धांत होय. समग्र समाविष्टतेमुळे परिपूर्णत्व प्राप्त झालेले तत्वशास्त्राचे ते एकमात्र सिद्धांत होय. श्री मध्वांच्या सर्व मूल ग्रंथ या कृतींमधून त्यांचे दर्शन होते आणि त्यांचे जीवन हेच त्यांच्या दर्शनाचे श्रेष्ठ निदर्शनही आहे. त्यांच्या जीवनात पदोपदी त्यांच्या दर्शनाचे निदर्शन आढळते. या प्रकारे आपल्या संपूर्ण दर्शनास स्वतःचेच निदर्शन होणे हे श्री पूर्णप्रज्ञांचे श्रेष्ठत्व सिद्ध करते. यालाच म्हणतात श्री पूर्णप्रज्ञदर्शन. श्री भारती रमण मुख्य प्राणांतर्गत श्रीकृष्णार्पणमस्तू. श्रोते हो, हरिवायुगुरूंच्या अनुग्रहामुळेच श्री पूर्णप्रज्ञदर्शन या ग्रंथाचे अभिवाचन आज संपन्न होत आहे. या अभिवाचनात आपणास दोष आढळल्यास ते सर्वस्वी माझ्या अज्ञानामुळे आणि आनंददायक भाग, ज्ञानवर्धक भाग हा सर्वस्वी प्रज्ञावंत अशा डॉक्टर व्यासनकेरे प्रभंजनाचार्य यांच्या विद्याव्यासंगामुळे होय हे सांगणे न लगे. मी यथाशक्ती यथामती केलेल्या या साहित्य सेवेने श्री हरिवायुगुरु प्रसन्न होत अशी प्रार्थना करून श्री हनुमंत, श्री भीमसेन आणि श्री मध्वात्मक श्री भारतीरमण मुख्य प्राणांतर्गत श्री वेदव्यासात्मक श्री कृष्णचरणी ही सेवा समर्पित करीत आहे. नाहम करता हरिही करता. पुन्हा भेटूया अन्य एका साहित्यकृतीसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.